ना महाराष्ट्रामध्ये होणारे हिवाळी अधिवेशन नागपूरला भरतंय आणि याची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळाची एक सल्लागार समितीच्या माध्यमातून या नागपूरला होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. ही तारीख म्हणजे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सलग चालणार आहे. यामध्ये शनिवार व रविवारची सुट्टी देखील यामध्ये सुट्टी धरणार जाणार नाही, याचं कामकाज चालूच राहणार आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कितपत वाव मिळतोय, कोणत्या खासदार किंवा मंत्र्याकडून शेतकऱ्यांचे मुद्दे मांडले जात आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. तत्पूर्वी एक बातमी समोर आलेली आहे की जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. काहीचे जमिनी खरडून गेल्या, काहीच्या पिकासकट जमिनी खरडून गेल्या आणि यामुळे शेतकऱ्यांच्या पीक मोठं नुकसान झालं. याचबरोबर आता शेतकऱ्यांचे काही ठिकाणी असलेलं पीक यामध्ये आर्थिक उत्पन्नातही घट आली आणि यामुळे शेतकऱ्यांना विशेष आर्थिक नुकसान झालं. यामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अतिशय तोकडी मदत देण्यात आली. त्यामध्ये आता हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत देण्यात आली. त्यानंतर वारंवार मागणी केल्यानंतर रब्बी अनुदानासाठी दहा हेक्टरी दहा हजार रुपयांचे अनुदानही जाहीर करण्यात आलं, ते देखील वाटप करण्यात आलं. मात्र जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जवळपास चार ते पाच महिन्याचा कालावधी उलटल्यानंतर देखील अद्याप देखील केंद्राकडे कुठल्याही प्रकारचा नुकसान भरपाईची महाराष्ट्र शासनाची जे काही महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले यांचं केंद्राकडे अद्याप देखील कुठलाही प्रस्ताव गेलेला नाही आणि शेतकऱ्यांचे राज्य शासनाच्या माध्यमातून प्रस्ताव गेल्याशिवाय केंद्र शासनाकडून कुठल्याही पद्धतीची मदत येणार नाही. हे सरकार आता शेतकऱ्याबाबतीत किती सतर्क आहे हे समोर आहे आलेलं आहे आणि याच माध्यमातून आता केंद्र सरकारकडे कुठल्या पद्धतीने केंद्र सरकार या राज्य सरकारला मदत करणार आहे आणि त्याच माध्यमातून शेतकऱ्यांना आता कुठले केंद्र सरकारची मदत मिळणार आहे, ही एक मोठी शोकांतिका आहे की अद्याप देखील जवळपास चार ते सहा महिन्याचा कालावधी उलटल्यानंतरही हे राज्य राज्य सरकार अद्याप देखील शेती पिकांचे नुकसानांचे प्रस्ताव हे केंद्राकडे दिलेला नाही. त्यामुळे आता एन डी आर एफची मदत म्हणजेच केंद्राची मदत हे शेतकऱ्यांना अद्याप देखील मिळाली नाही. या आणि यासमोरही जोपर्यंत प्रस्ताव केंद्राकडे जाणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्र सरकारला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. वाढीव रक्कम अनुदानाची असो किंवा रब्बी अनुदानाची असो किंवा कुठल्याही पद्धतीची मदत, आर्थिक मदत केंद्राकडून येणारी असो, ती मिळणार नाही. कारण या राज्य सरकारला या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा नाही, वाढीव रक्कम मिळवून द्यायची नाही. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा वारंवार मागणी केल्यानंतर, आंदोलने केल्यानंतर ह्या सरकारला जाग आली आणि त्यानंतर तारीख निश्चित करण्यात आली आली तर त्यानंतर त्यामध्ये जी आरही निश्चित करण्यात आला, जी आरही काढण्यात आला. त्याचनंतर आता त्या त्या जी आरमध्ये सरसकट कर्जमाफी न करता विशिष्ट प्रकारे विशिष्ट अटी, शर्ती, पात्रता, निकष लावण्यात येणार आहेत आणि या कर्जमाफीच्या विळख्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना या शेतकऱ्यातील जवळपास जो किती कमी शेतकरी या कर्जमाफीमध्ये बसतील आणि या शे-, शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी न करता विशिष्ट प्रकारे नियम अटी लावून यामधून वगळण्याचं कार्य या सरकारकडून केलं जात आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आता एक वर्षासाठीच फक्त कर्जाचे पुनर्गठन करण्यासाठीचा त्याबद्दलचाही जी आर काढण्यात आला आणि एक वर्षाच्या नंतर कर्जाचे पुनर्गठन करण्यासाठी ताकीद लावली जाणार आहे. याबद्दल विशिष्ट कार्य या राज्य सरकारकडून केलं जात आहे. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एकजूट होऊन हे कर्जमाफी सरसकट मिळवून घेणं गरजेचं आहे. तर हिवाळी अधिवेशन हे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना ना न्याय मिळावा, राज्य सरकार हे विशिष्ट प्रकारे शेतकऱ्यांच्या जे काही प्रस्ताव आहेत केंद्राकडे पाठवावेत आणि कर्जमाफी सरसकट करावी, हीच एक या सरकारकडून माफक अपेक्षा ठेवूयात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत या चॅनल तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.